नमस्कार, मी शंकरे सर, सहशिक्षक, ज्ञानदीप कोचिंग क्लासेस, निलंगा. अ, सात ते आठ या वेळेमध्ये आमचा सामान्य ज्ञानावर आधारित अ, क्लास असतो. तरी आज आपण आमच्या विद्यार्थ्यांच्या मार्फत राज्य व राजधान्या या घटकावर आपण आज विद्यार्थ्यांना प्रश्न विचारणार आहोत. अ, चला तर मग आज आपण अ, आमच्या विद्यार्थ्यांच्या मार्फत सामान्य ज्ञान या घटकावर आधारित अ, प्रश्न आपण आज विद्यार्थ्यांना विचारणार आहोत. तर वेदिका, तू मला सांग, महाराष्ट्र या राज्याची राजधानी कोणती?
मुंबई.
मुंबई. व्हेरी गुड, छान. चला नेक्स्ट. पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी कोणती?
कोलकाता.
कोलकाता. व्हेरी गुड, छान. चला नेक्स्ट, पुढे या. आसाम या राज्याची राजधानी कोणती?
दिसपूर.
दिसपूर. व्हेरी गुड, छान. चला, आंध्र प्रदेश या राज्याची राजधानी कोणती?
अमरावती.
या राज्याची राजधानी कोणती?
भुवनेश्वर.
Very good. Uttar Pradesh या राज्याची राजधानी कोणती?
लखनौ.
लखनौ. व्हेरी गुड, छान. चला, कर्नाटक या राज्याची राजधानी कोणती?
बँगलोर.
बेंगलोर. छान. चला नेक्स्ट. केरळ या राज्याची राजधानी कोणती?
तिरुवनंतपुरम.
व्हेरी गुड, छान. गुजरात या राज्याची राजधानी कोणती?
गांधीनगर.
गांधीनगर. Very good. Tamil Nadu या राज्याची राजधानी कोणती?
चेन्नई.
चेन्नई. Very good. चला, त्रिपुरा या राज्याची राजधानी कोणती?
आगरतला.
Very good. Nagaland या राज्याची राजधानी कोणती?
कोहिमा.
कोहिमा. Very good. चला, पंजाब या राज्याची राजधानी कोणती?
चंदीगड.
चंदीगड. Very good. Haryana या राज्याची राजधानी कोणती?
चंदीगड.
Very good. Manipur या राज्याची राजधानी कोणती?
इम्फाळ.
Very good. Madhya Pradesh या राज्याची राजधानी कोणती?
भोपाळ.
भोपाळ. Very good. Bihar या राज्याची राजधानी कोणती?
पटना.
पटना. Very good. Meghalaya या राज्याची राजधानी कोणती?
शिलाँग.
शिलाँग. Very good. चला छान. पुढं, राजस्थान या राज्याची राजधानी कोणती?
जयपूर.
जयपूर. हिमाचल प्रदेश या राज्याची राजधानी कोणती?
शिमला.
शिमला. सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती?
गंगटोक. गंगटोक.
गंगटोक. अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी?
इटानगर.
इटानगर. Very good. चला छान. उत्तराखंड या राज्याची राजधानी?
देहरादून.
देहरादून. Very good. Jharkhand या राज्याची राजधानी?
रांची.
रांची. Very good. Chhattisgarh या राज्याची राजधानी?
रायपूर.
रायपूर. Very good. Telangana या राज्याची राजधानी?
हैदराबाद.
हैदराबाद. छान. गोवा या राज्याची राजधानी? हा, पणजी. Very good.
अ, तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे अ, प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. तरी तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न तसेच इतर विषयावर आधारित प्रश्न जर अ, तुम्हाला याच्या संदर्भात जर माहिती मिळवायची असेल तर अ, Dabare_sir चॅनलला या ठिकाणी तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.